हिलो भेटलो, ये भेटलो भेटलो, हे कसलो भेटलो, शाबास शाबास भेटलो. <laughs> मस्तच रे, कमाल कमाल. चला शाबास. इकडे हा ना विष्णू, बाहेर चल, हे बाहेर विष्णू बाहेर घे आधी. आ बाबा बाबा बाबा, King Size king size
नाचपुळा नाचपुळा भरपूर पुळा.
बाबा बाबा, केवढी बघा ती.
अजून क्या?
हे तीन नंबरचो माल हा, तो दोन नंबरचो. हे थांब रोहन, हे बघा दोन नंबर माल, एक नंबर माल दाखवते. हे बघा एक नंबर माल हा, असले बघा ते. नमस्कार मित्रांनो, मी प्रणित सोमने तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो आणि बऱ्याच दिवसांनी स्वागत करतोय. तर मित्रांनो आहे ना, बरेच दिवस आपले व्हिडिओ येत नव्हते कारण आपल्या थोडा मोबाईलचा प्रॉब्लेम झाला होता, तर त्यामुळे व्हिडिओ वगैरे टाकली नाही. तर आता आहे ना, पहिला पाऊस वगैरे दुपारी पडला आहे आणि आम्ही आमच्या व्हाळाला आहे ना थोडंफार पाणी सुटलं आहे. मागे एकदा पाऊस पडला होता, त्याच्यामुळे आहे ना व्हाळाला पटकन पाणी आलं आहे. तर चला जाऊया व्हाळामध्ये पहिल्या पावसाचे कुर्ले पकडूक. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि इकडे बघा रो रोहित आहे.
हाय.
चला बाकीचे गेलेत पुढे, आम्ही दोघजण पाठून. तर पहिल्या पावसात आणि पहिल्या पावसातले कुर्ले मासे वगैरे पकडूक ना जाम मजा येतात. तर वाट चुकलाव की नाही ना, वाट बरोबर.
हिनी हिनी हे नाही नाही हिनी.
तर चला आपल्या नेहमीच्या जाग्यावरती. आणि अजून आहे ना ते कसं पावसाक सुरुवात झालेली नाही हा, आत्तासा थोडासा पाणी व्हाळाक सुर सुटला, त्याच्यामुळे कुर्ले वगैरे जे बिळात असतात ना ते बाहेर येले असतील. तर बघूया भेटतात काय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे व्हिडिओत पण. आणि पाऊस वगैरे पहिल्या पावसातले मासे वगैरे आहेत ना पकडूक जाणार आपण, त्याच्यामुळे खूप सारे व्हिडिओ येतील. तर व्हिडिओ त्यासाठी आपल्या चॅनल का सबस्क्राईब करून ठेवा. आपली दोन चॅनल आहेत, दोन्ही दोन्ही चॅनलची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. अरे बघा व्हाळात पोचले वाटता, पहिलीच कुर्ली भेटली आहे बघा, इकडे वर दाखवतो. बारकीशी या पण पहिलीचा म्हणून घेतली आहे. चला हे पोरावाले धरू नको हा, पोरावाले धरू नको,
पोरा सोडून द्यायची.
मेल्या तू गप्प बस.
मामा लोक पुष्कळ सांगत राहू. खया विष्णू चल बाबा ये.
ही बघ एक, ही बघ असली साधारण भेटो कवी. हय गेला होत्या उतस काय रे तू रोहित? हय वर हय जाऊ का वा यंदा पण.
नाही
अरे कसली पिवळी पिवळी निसती.
थोडी माहिती नाही.
उचा पंडित
ता माहिती आहे माका.
लई मोठी आहे, लवकर ये. हा बंटी आहे, बंटी आहे.
ती बघा अजून एक बंटीक भेटली आणि हई एक पण ती बिळारा काय,
हे या साईड कर होतो, या साईड घेतलंय काठी घेतलंय. तू होय रे.
खय
पण तकडे पण बिळच आता.
तर बघूया तरी, ट्राय तरी करूया.
ट्राय मारूया बघूया भेटता काय, पण मोठी हा.
खय आहे कुर्ली?
होती काय? थांब मी आहे का?
खाली कोणत रे?
ही ही थांब थांब, ते कोण पजा आंघोळ नाही ना केलं. ही बघ कुर्ली आहे मोठी. ते रोवण्या तकडे जा तू आई.
हे रोवन धाव, रोवन धाव लवकर चल, एका नाही येवा पटकन.
ते आधी ये रे.
ही बघा ही मस्तच मोठी साईज हई का बारकी. हे रोवन ही बघ ही हयली धरी ये
त्या साईड काही हात ठेव तकडे बिया.
अगो होय गो, थांबशी की नाही जरा.
पजा धरू कसं बिया.
हिरो पंडित धरले.
थांब थांब आधी जरा. ऐ ती बो वा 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 कसला बघ आता.
हिबो मेला, हिबो बघ, हिबो. अरे हिबो मेला, कचरा
काय काय
ए ही धर
बघणार. ह्याची जी ह्याची लवकर लवकर.
ही ब एक कसली मोठी रोवण्यान धरला ना.
हिबो एक मोठी मेल्या.
ती ब ह्या साईडीक सुन पण आहे. ही बघ या ती भेटली.
किती कवट्या
अरे वा रे वा मस्तच भेटली या. हे रोहन ही ब ह्या साईड का पण हा. ही बघ कसली आहे ती पजा हय दाखव मस्तच आहे.
धार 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 धार.
ही ब ही ब ही ब
आधी बळ दाखवू नको.
ही ब ही ब पळता, ती ब पळता, ती ब ती ब गेली.
भैया गुरु धर रांडी.
हेच गुरु धर धोप धोप रू दुरू
आणि नको ये मग बॅटरी
अरे जाऊ दे, नको जाऊ दे, कशाक मारतो.
<laughs> गेली. ही ब ही पण मस्तच भेटली या.
मी दिसली ना तुमका?
वा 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 ही नाही दिसलेली. अकडच्या हायटीच होती ना, कानेर झाली तेव्हा गेली.
धर रे
नको जाऊ, भिजतं कशा
जरा बॅटरी.
कानेर झाली ना.
थांब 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 थांब, बॅटरी नाही भिजवलं मी.
दाखव दाखव वर दाखव.
काय नाही म्हणत.
हे बघ कॅमेरा माझ्या टकले का.
हिबो पंडित दाखवलं. धर
मस्तच साईज भेटली रे.
थांब जरा वर वर असे आपट.
पहिल्या पावसात
ही बघा ही एक कुर्ली आहे. हे रोहन धर, रोहित धर.
माका नाही बाबा धरू,
अरे भाव एवढं कस का धरता, कसली खपटा बिपटा कोण आहे तो?
माका नाही धरू. हे रोहन ही धर.
रोहन धर ये बघ.
आपल्या कुर्ली धरूकच जमत नाही, पण हाकत नाही झाली.
रोहन आहे ते. ती बघ हे कसली ब धरला ना,
वाव
नादच नाही ब बेकार रे.
टक्कन नाही ये दते इधर ती पकड, ती राणी पकड पकड.
ही बघ ही बघ ही बघ
इधर थांब
गुरुनी एक आणला ना.
एवढा आणला तर गाव खपाट आणलेला.
ही एक धरले. रोहन दाखव तुझी. ही बघ ही बघ ही बघ वाय मस्तच भेटली रे.
ओ my गॉड. चल चावली. थांब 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 जरा थांब.
ब डसली डसली एका.
धर मेल्या चावता.
अरे नाही वर येत
तो मारता भीता आधी या लय भीता तो. पहिल्यांदाची लगी होय म्हणून सांगाय मोठी पिशवी घेती चिरकुट घेऊन आता बॉडी बॉडी काढूची लागणार आहे.
चिरकुट म्हणजे आता काय करणार? पिशवी
आमच्या बरोबर एकान थांबा रे.
आली ही आपली आणलं तरी पंडित सांगा ही नुसती मोठी घे, ती मोठी बघले की फाटलेली.
आणि ह्या आमच्या वाळात फिरोचा म्हणजे ना एकदम डेंजर कामा. बघा मोठे मोठे दगडी बिगडी होत अशी झाडा बिडात डेंजर डेंजर याच्यात ना फिरोजा लागता. असे धपाधप उडिओ बिडिओ मारूचे लागतात.
होय बाबा
जर कोवळ्या.
धर कुर्ली पण कोवळीच आणला ना पण त्यांनी,
तो पण नाव नको घेऊ. तो पण नाव घेऊ नको, युट्यूब चालू आहे. मारीन धरून.
कुर्ली पण कोवळीच आणलेली आहे ती बघा. मी अडकलो इकडे नाही, थांब.
नाही.
अरे मेल्या पाणी,
अरे पाणी उचत जातो, ये काय करणार अरे
अरे मी नाही ते तो भिजलाय. अरे काय उपयोग एवढो.
धर.
तर हे बघ कसली कुर्ली धरला ना विष्णू ना,
आता
दाखव.
उघड कवळ्या
एवढा रापून येऊन काय उपयोग नाही.
उघड गेली आहे ह्यो म्या.
तो मारता भिता दिया. बघू कुर्ले किती झाले ते,
ते बघून ते तू बघ नंतर.
पडती बाहेर हा उघडची पिशवी घरी कोण कोण नाही मग तास सांगते एका एका मग आणखी उघड.
दाखव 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 बघू.
नको ते वर येते आता नको, काही पकडणारा कोण नाही, पटकन बाहेर जाते.
हा काय बघ आधी पाया पुढे
गाडीच्या मोठी वर
नाया मेल. हे बघ
अरे ही बघ पायाबुडी था म्हणते तरी नाही अरे काय
बीळा बी शपाटल्या तकडना बंटी हात घाल. हे चालू हा
चालू लाल पेटला
बघा भेटली.
थांब जरा.
काय रे मोठी हा, त्यांचा बी काय गडबड आहे ते. ऐती टाक ऐती टाक. रोहन धाव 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 रोहन, मोठी अरे
टाक लवकर, सोडू नको.
सोडू नको. हा पाठलाग केलेलो हा, पकडलंस. वाव दाखव, हे बघ दाखव जरा, अशी दाखव, अशी अशी थ्रिलिंग वालो एक्सप्रेस. हा कसली बघा ती. हे बो बाबा रे केवढो बर ये.
म्हणजे मी म्हणती पागडा आणू का होता रे, अशी फोटो ह्यो धरलो तो पागडा असं तर पडणार नाहीये.
आय शपथ, ये जा पागरा घेऊन ये जा, जा आण जा, नाही पडणार आम्ही बघता होय, तू जा आण जा.
मोबाईल नाही आणले, फोन लाव कोणातरी, पागडा घेऊन सांग पकुळा
कोण येत भेंडी काय मासू अरे पहिल्यांदाच मा मगाशी रोहित म्हणा ना ता खरा हया तो.
बाबा. मी सांगायचा खरा सुट्टा, मी सांगलंय मी सांगलंय तुमका खरा होता.
हा वय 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 दुपारी ते का हेच मासे दिसलेले.
म्हणजे हातान भेटा बारकी दिसली.
पण हेच मग तो खाची त्याचे बुडी दबलो तर भेटात.
बारक्या
तिका हवा होता या काहीतरी.
ब केवढं मासो हा बघा.
बारक्याच्या पाट
हे बॅटरी मारते तर
बारक्या पाटात ना ना नुसते तड तडपडत ये वर तडपडून.
या ह्यांच्या रोहिण्या पागड्या सांग बोकुळा फोन लाव ती मोबाईल लाव कोणाकडे मोबाईल.
केवढी हय, ह्याच्यापेक्षा बघा हय गेलो आहे का मोठो.
थांब थांब माझ्या माझ्या थांब
आई दाखव रे का मासा कितना आहे देखा.
लवकर दी आणि बुद्धी रोहिण्या आधी सगळं घेऊ आणि तू गाडी बॉडी घातलं तोंडी बॉडी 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 हे रोहिण्या आकडे दी पण बाण
गेलो तर जायचं राहायचे का तर नाही जाणार.
ए काय कर माहिती आकडे हय आहे ना बॉडी लावून ठेव.
हम्म
होय होय बुतूर आणि अकडनं एका पिता या साईडला बुतूर.
कुठे आकडे आहेत भाई माझ्याजवळ अरे हय
आणि तो कधी गेलो तर समजा काय भेटलो गाड भेटलो.
नाही तुझी काय भेटणार म्हणजे बॅटरी
बापसान झाला ना तो गेलो काय तो काय नाही ती माझ्याकडे नाही ही ही माझी आणि एक आहे ही बघ ही बघ
नाही गेलो आहे खाली बॅटरी आहे माझी अजी माझी होती माझी काय अमो
हम्म
ही माझी
हो ना ती
तू माझ्याकडे दिलं बघलो आता
बघलो आता
चल आता
मी सांगलं इथं खरा झाला. उभं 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 गेलो बुडी आहे उभं गेलो बुडी बुडी गेलो.
उभं ते पागला आणि सांगतो बकुळा
अरे आत्ताच गेलो बुडी. मी मेले पण येत नाही.
हम्म, मग ते काय येऊक सांग. आताच गेलो ते आता
तुझी झोपोक गेलो.
दोन मोठी
दोन नाही येत नव्वद
अरे अरे आपल्याकडे दोन
नव्वद
नव्वद
तू दुपारी वाटतं मोजतच होत.
दुपारी मोठ.
अजून एक मित्रांनो मग तसलोच मासो दिसलो. ए रोहन रीच चालू हा, रीच चालू हा.
हा लाल लाल
पुढे लाव
चल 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 अजून एक अजून एक हा. ये तो धर,
बांधू नको बांधू नको रोवण्या
ये तो धरूचोच हा.
असोच धर असोच धर असोच धर.
बाहेर लावतो बाहेर असंच धर उघड पटकन.
ये तकडे किनाऱ्याकनी किनाऱ्याकनी
थांब थांब केलं तकडे नो उघड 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 बॉडी खाली घाल पाणी आता आहे का
थांब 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 इथं काहीतरी दगडीच्या एका चप्पात थांब ते येत धर.
तकडे जा तकडे जा तू.
काय तकडे जा.
ये वर जाऊ देऊ नको रे, अकडे आणते का.
हम्म हम्म उघड बॉडी. अरे ले
थांब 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 थांब
थांब थांब.
तिकडे
अरे थांब थांब या बघ मेला. ऐते तुका ऐते तुका भेटणार हा. थांब ते का तो चेपून देत काहीतरी एका जाग्यावर.
तो बघ तो बघ
हा अरे थांब
तो बघ.
यो बो यो बो ये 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 आता ये आता ये आता चानस हा, ये आता चानस हा, तिकडे जाऊ देऊ नको.
मेला बैल आता.
अरे
आता तो गेलो दगड उठतात मेला ना तुमचा हक्क.
बॉडी काढा परत बॉडी काढा. दोन हत की एकच हा.
एकच
ये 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 ह्या खोंडकात ना जाता नाही बाहेर आता अजिबात. ये अकडे अकडे किती का
हय हय एका हवा.
ये हय रे विष्णू. नाही ते ये एका साईड का काहीतरी लावा पिटाळीत आणू या थंय जाऊन देत.
बॅटरी दे रोने बॅटरी दे. थांब नको नको थांब जाऊन द्या आधी. थांब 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 मी इकडे चाळा होता तो काय थांब असं बी येतात.
हिलो भेटलो, ये भेटलो भेटलो, हे कसलो भेटलो, शाबास शाबास भेटलो. <laughs> मस्तच रे, कमाल कमाल.
झाला.
चला शाबास. इकडे हा ना आधी विष्णू बाहेर चल, हे बाहेर विष्णू बाहेर घे आधी.
एका तगडे की तगडे वर की वर की वर की वर की वर की.
मेरा खाऊत्या
अरे ह्याचा मगाचा ना काय हे तगडे वर की काहीतरी.
मग मगात राहताच करू जाऊता.
खय घेऊया.
अजून एक होतो काय
अरे अकडे अकडे आबा तगडे वर की.
हा माझी बॅटरी आहे.
तकडे वर घे, वर घे आधी.
हा चल घेतो.
ए ए चालू आहे ना, चालू आहे ना,
हा चालू.
बघ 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 आधी.
चालू ना चालू ना काय कसं तुझा
नाही मला कॅमेरा बंद असलो तर परत गोंधळ होते का.
घेऊया
थांब, हय नको हय नको हय नको, चांगल्या जाग्यात घे.
भुकला जाऊस उडावता जाऊस पाणी
तो त्या पाण्या पाण्यात सोडतोय.
नको पाण्यात नको, पाण्यात नाही बाबा.
नको पळा. बारका पाणी बघ खड्डो भेटू बारको जवळपास पाणी बघता
बघ या अजून ठिकाणी. बघ
कुर्ली आहे ती आधी पकड.
नाही मोठं.
थंय चल वरती केंडलो कोंडीच्या थंय, केंडले कोंडीच्या थंय चल.
चल उठ. आधी नेल टकाना कुठलं भेटते खवळे पण भेटते अजून.
बघ हय कुर्ली.
धर बॅटरी दी माझ्या रे, दी बॅटरी दी.
ही बघ मेले. मरून दे, चल तू आहे.
कशी आयडिया गेली बघ खाऊच्या
चल आता मी हंगा कुर्ले नको आता, मासो धरला नाही ना.
कशा
हम्म आता मासो.
मी मेल्या मोठी सांगली ती धरलंच नाही.
पंडित
आता ही बारकी
हा
इथे लाव खय बोलूया
थंय केंडले कोंडी हय नको,
सोड.
हय मेल्या
हय रेती येते रेतीयर म्हणते कधी
हय केंडले कोंडीच्या रेती केवढो बघा तो मासो, ह्याच्याशी अजून दोन तीन गेले.
पेंडले कोण
हिनी बरोबर रो रोहितान सांगलेला.
कसं
चांगले ना
किती नऊ इलेले ना, नऊ.
लाव रशन
नऊ
हय जवळ घे, जवळ घे जरा जवळ घे.
नऊ. हा
वा नुसता चकचकता.
वाडीत मासे इलेत मासे.
वाडीत मासे इले मुंबई वालून, चला धावत येवा, <laughs> चढणीचे मासे चढूक लागले. चल चल चल,
तकडे लकडे या ना या.
बॉडी तर ठेव टाकू
आधी बॉडी येते दी माझ्या रे, दी बॉडी
नको, बॉडी तर ठेव.
वाडी धरू नको
थंय वर काढूया. बॉडी धरतोय मी,
सोडलंस.
अरे याच्यात टाकलंस ना
आय गेल्या बसला. हय धर.
असो धरू.
हम्म धर जाणार ना या.
मी ती धरतोय.
माझी बॅटरी काय या? ते खाऊच्या बॅटरी दे माझी.
दाखव मस्त साईज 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 आकडे दाखव वर.
अरे बाबा
I size अरे साईज.
धर जा.
कुर्ली केवढी मोठी हा,
अरे खपट्यानं धरला.
थांबा
नादच नाही.
नादच नाही करायचो एवढा हात
आणि बघ माका सांग
हो.
ए थांब विष्णू, दोन एकदम धरून दाखव. हे थांब थांब थांब, टाकलं.
मग धरूया.
ही बघ मेल्या केवढी या.
हया
आ बाबा बाबा बाबा, King size king size
नाच खुळा नाच खुळा नाच खुळा गजो खुळा
थांब रे.
बाबा बाबा, केवढी बघा ती.
अजून असत्या
बंटी बंटी दाखव दाखव वर कॅमेरा लागे
बंटीचं नाव होऊन दे रे.
मग आता धरला नाही ना.
दाखव. हे बघा नादच नाही. गेल्या वर्षी सारखी किंग साईज हा, यंदाचो किंग साईज बंटी झालो हा.
थांब जरा वरती जाऊया.
बंटी बंटी यंदा ठीक आहे बंटी.
मुंबई
हो याच्या
मुंबई सोड, अरे हळू हळू हळू
ए रोशनी
हय जा
मुंबई सोडला आणि ह्याच्यासाठी
आणि आम्ही
त्या बाजू
लगेच फोन गेलो की चढणीचे माशेनी कुर्ले चढोक लागले लवकर ये.
आणि आम्ही
हलतो हलतो मुंबई तुमच्या जा हलतो
हा हे दोघवले ना, दोघवले मुंबई रिटर्न खास.
अरे मग
अरे काय बो वाटतं हे, हाती पिशवेत टाक रे तू ती.
थांब ना, टाकते ना जरा, थांब ना धीरगी ना.
सरळ टाका नाही बाहेर टाकत्या.
दर पण ये विष्णू दर अशी तू टाकून दे पिशवीत.
तो काय म्हणजे टाकतात तुका पाहिला.
तू टाकली तशी धर, टाका जावा भीती वाटतं हात हात
हा बघ दाखव म्हणते एकदा. हा बघ कसला आता गेल्या वर्षी एवढाचा. अरे बघ हातात मळयो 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 हातान पकडला अतिशय धरीनस हातान आता. होय हे बघा मळये बघ हातान तो बघ. थांब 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 थांब, ह्यो पण टाकू.
काय नको हाय नको, वर्गी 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 हाय की वर्गी होय ये हाय की तू.
हा ह्यो बघा मळी, असले मळये हयत चांगले कचकचावून.
हम्म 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 तो हाय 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 होय होय ते का हाय की होय ते बहुतेक पाणी लांब हा.
ह्याच्यात टाकतं टाकते बाहेर का आधी दाखवते आधी. थांब
येतो अजून
जितो वाटतं असं आता तडपडत होतो. अरे काय बॉडी तुझी.
माझी नाही कवठ्याची सोड तू आई ठेवला.
I I I I I I कसलो बघा तो, कसलो बघा तो मासो. ही
हा नाच तुला गणपतीचं धरले.
धर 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 धर. अरे वा यो बघ. ए ए चल दाखव दाखव जरा असं दाखव परत एकदा.
हे हा हा
ए बघ नादच नाही रे. हे जायत हा जायत खवळो आणा यो
हम्म हम्म
तर होत नाही बघा. ह्या काय घेऊन इला, ह्या काय कोणाचा मावरा गे काय काय या
बघ बघ याच्यात काय आता.
आता नीटावा
कुर्ली होती मेल्या.
कुर्ली होय तिबो तिबो हे का कुर्ली.
ही बघ ही बघ
माहिती मेला मग त्या मळियाक भेट एका भेटत ना.
इबो इबो केवढी बा ती इबो विष्णू इबो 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 एक इबो एक
हिबो एक हिबो एक मेल्या हिबो
दगडे अजून एक हा
इबो एक.
अजून एक असत मध्ये काय काय रोम्या
ही काढ रोवण्या का सोडव <laughs> आणि या तयत लावून ठेव.
हे इका सोड रोन्या.
या मस्तच काम झाला, भारीच काम केलास रे.
ते एका बरा होता रे खवळ्यान नाच काम हे मेला मोठी
कठीण आहे ना ते. अजून एक हा तू
हो कसले कसले सनसनावून ते कुर्ले बघ
हम्म
अजून एक हा काय अरे ती सोडूची आहे बुडना वरना जराशी सोडला ती बुडना आहे ती गुटाळलेला ती का तू खय भारी येत.
बघ King Size सगळे.
ही बघ एक अजून एक बुद्धू हा त्या भारी तुमचं काम. त्या कोणात ते कोण रे दत्तो नाही बघ.
तुझं त्याला ते कोण ते वय पजोनी काय पजोनी या ब हय यावा बघा यावा
ये या बघ मावरा आणला आम्ही. तुका दुपारी सांगले त्या मासू यो धरला आम्ही मोठो सनसन आऊ. दुपारी सांगला तो यो दाखवते ये.
केवढं केंड आणलो केंड.
यो बघ मासू बघ दुपारी सांगला सांगली तो दत्त्या तुका.
केन तुम्ही पण मासे आणलास की?
यो बघ यो बघ दुपारी सांगलेलो मासू यो बघ.
खवळो.
ती बघ केंडीन धरली हा.
बघलं
बघ
काय आता दाखव.
कुर्ला
तो बघ रांडे, आम्ही बघ
हे बघ याच्यात पण हे बघ मोठे
आमच्यारी पण
केवढी सोडली.
बंटीने
केवढा कुर्ली हे बघ.
मी पण धरले मोठे.
धरलं मोठा. हे बघ दोन पण हे सोडी आहे
जितो हा
मेल्या लय
जितो अजून
मग एका बावीस सोडूया.
ताकद लावता.
दाखव पाहिजे आहे ती बघू.
नको
आहे ती किंग साईज.
हम्म
बंटी गेलो, बंटीची गेली King Size, खाली गेलो बंटी.
एवढं वेळ कशा खायचे धरला मी त्या खाली.
आमच्या कुठले भेटत रावले आमका पिशवी नाही काय नाही.
पाच किती दोन तीन गावली हो.
बॉडी येत ना आणलास.
अरे बंटी पाहिजे हो
हे बघ बॉडी
हेच दोघ जण पाठी होते,
सोडायची कसो बघ
का
पजो आणि गुरु.
कुठले हो मोठो.
कुर्ले हे बघ केवढे होते हे जातीला.
बघ हे बघ पंडी
हे बघ आ
तेवढीच आम्ही आम्ही आधी
ह्याच्यावरी जा बंटीन पण
बा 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 बाबा बाबा बाबा.
एवढीच एवढीच आहे.
ह्याच्यावरी जा काडच्या ह्याच्यात एक मासो अजून ह्याच्यात
हे बघ एक मगासारखीचा.
रांडीच्या पाण्यात किती होती
एक मासो रोहन रोहन ठेव झाकून ते.
त्यांनी ते डेंगऱ्यान धरला.
हे बघ हा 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 हे बघ दाखव.
चल यो बघ.
नाही तुला हैराण झाली म्हणून ती पण हैराण झाली का.
हे बघा कसली बघा ती, नादच नाही.
काढला आणि धरला आणि तो हो तो हवे खाली
चल भर,
अरे तो मासो कसो
अजून दोनच
हे नको नको
धरलो
रांडेच्या
हे सोडव.
म्हणजे अजून मासे मेरा कसले होत असले मोठे
हयो
हय ते खाली
ते खाली
खाली तू
कपडे
कसे धरला
यांका
धुतात ना थंय.
या बॉडीन धरला
सांगा होतं पागडा आणून सांगतोय बकुळा ह्याच्या काय केलंय माहिती आहे? असं तुटाईत आणलं बॉडी खायला उचललं भेटलो बुचून.
बॉडी वर उचलला.
एका हे दोनच डेंगरे माझ्या हातात आणि भुतू वडीत नाही हाणली बाहेर वडी.
हा ते बंटी भेटली
रतीशीच आणला ना वडी.
बघा ऐका कुर्ले कसे धरूचे ते
मोठी आहे उमरा बुडी.
ए
कत्ता.
एक दाखव आणखी एक हा बुडी बुडी
टॅलेंट लागतं टॅलेंट.
ह्याच्याशी दाखव जरा.
बाई का ये का बाई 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 बुडी होत.
अरे बुडी आहे का कोण?
म्हणजे एका अडकली आपण. Oh my god oh my god हे किधर जा रहा है? त्या बंटीच्या पायात बघ.
येतोय येतोय मी येतोय. माका एक धरूक लावला ती ताकद जाऊ किती लावी. तकडे जात पुन्हा त्याच्यात अडका. बंटी धरूक लावली मी.
पाटणा उचल नाही काय करणार.
धर मुंबई वालो ना
अशी धर ना पाटणा हात घाल बघ.
हयतेस हयतेस
ती अधिक कोण लावणार
अशीच धरतात ना, चावची नाही ना.
हम्म नाही चावचे
अरे नाही चावणार तर.
आता जरा वरती कर, जरा वरती कर,
मुंबईवर मुंबईवर
कोंबडी शोधतोय.
जरा वरती कर.
माझी बॅटरी दाखव.
हा चल
ते बरोबर वेळ जागीर बघतो नाही तिथे.
ते धर एका पण धर. ए बघ एक
ती जाय जाय
धर धर धर.
खाली अजून
सोड सोड बाबा सोड सोड सोड
सोडू बघा
सोड मेरे पटापट गाण नाही कुठली.
सोड.
है नाही गवली.
ती थंय येता बा तवा हायते गावला हायत्या कोणा
कसले खतरनाक खतरनाक भेटले. झाले सोडवून झाले. हय तो मोठो दगडा. काय या काडवी या काडवी.
मोठी आहे ती, मोठी आहे.
ये मोठी आहे ये.
हो हो थांब नको होय होय होय
ये विष्णू
हईला मेल्या.
हा होय होय हो
होय रा.
हे आपण अरे आपण ना या करून होता काय बघ
हो म्हणती
हे बॉडी बॉडी मगासारखी बॉडी लाव, या बॉडी लाव, बॉडी लाव मगासारखी.
बॉडीला.
या बॉडी काय घंटा धरणार मोठं मेले असली आता.
अरे ती कांडाळ मगाची खया.
अरे गाणं आण लवकर ना.
कांडाळ
कांडाळांचा रोहन पटकन हे जालो त्याच्या वांगडा.
बाहेर इलो पुढे पुढे बाहेर इलो हय तोखान दिसला होय.
काय नाही रे नाही कोणी म्हणते
कपडे नाही गेलो.
हय हय लक्ष ठेव या पाण्याच्या कडे धबधब्यात काय दिसला ना या.
आणि नाही कपडे नाही.
काढूया बाहेर ते का.
पैसे नाही रे, होय दिसलो ना आता पुढे.
हय खय नाही जाणार ह्या सगळं काताळच हा.
कपडे जाय
मागे मारलेली माहिती आहे ना कपडे. काय जवळ जरा गोष्टी ना तेवढी. कसली होती ती? काय ती?
वाम वाम वाम
कडक कांदा. साडी बिडी बघ भाऊ उचलू.
पाऊस इलो मित्रांनो, पाऊस पडता,
गाडीत नाही राहू.
पाऊस लागूक लागलो थोडं थोडं. आणि काय काडवी होती की काय हय ऋतू काय माहिती नाही, गेला गेला काय तर.
काय रे तो?
पण मस्त जबरदस्त मोठी मोठं होता.
भारी
होय होय तो पोपट झालं. हे दाब दाब
व्हिडिओत घे तो बघ.
खावा.
धरलं रे
चावली गुरुच्या चावली ती बघ.
रोवण्यान धरला ना ती हो.
चावली हा.
मेला आता गाव कपाट हा कुत्र्या रोवण्या.
हिवग हिवग एक हिवग. अरे रांडेच्या हिबग बंटी ती बंटी आहे ती तर मोर.
ती बघ ती बघ जाता. अरे धरा हे कोण हा, अरे धरा हे कोणतरी.
ती जायत गुतू.
हा काय
ती बघ तयार आहे ती
ती
अजी बाजी वरतून
बघ.
बघ ती बघ ती
आमच्या वरतून साडी हात काहीतरी इली इली बाहेर येते पाहिजे.
हाय हाय ती बघ ती बघ ती बघ जाता जाता जाता.
अरे हागीच्या काही गेली.
पुढे नाथखुळा नाथखुळा.
अरे ना काय
ए हायती की, अरे हायती की, अरे आपल्या खोल ती पिशवी रे.
अरे नाही जागा पिशवीत जागा.
ही बघ एक king king size king size ह्यो ह्यो एका धरला न वाटता.
काय करू
अरे आम्ही बघ कसली बंटीने धरली हा.
हरवला आणि मी मोती धरलो.
काय धरता आता? अरे तुमच्यापैकी आमची मोठी.
हे बघ एका ताकद नाही पुरत आहे, एका ताकद नाही पुरत हा.
तीन चार वेळा धरून झाले
ह्यो बघ ह्यो झालो, ह्यो भागलो. एका हे एका रे या बघ काय जा
तेवढा मी पण नाही केला होता.
अरे
चपला गाडी धर रिटा रे रिटा रे. एका पुढच्या पुढच्या टायमाक आणू नको रिटार.
हो हाय
एका कुद एका धरला नाही काय मला एक कुर्ली धर. ती बघ ही बघ ही बघ ही बघ एक गेली. ही बघ ती बघ रोवण्याच्या पायाखाली. हे ही बघ म्हणती हिका धर, ही बघ आईली.
अरे आताच माझ्या कुर्ली आहे.
हम्म.
हा ही बघ अरे कसली बघ ह्यो नाथ कुळा दाखवलीस नु.
बघलं
या हे बघ कसली नाथ कुळा.
तेवढीच तेवढीच
पर स्पर्धा लागलेली हा, स्पर्धा लागलेली हा.
कुर्लो आता अरे थैली काय या कुर्ली आहे ती.
पहिली गेली ती जाऊन दे आता, ही बघ जाऊन देत.
माय गुडनेस.
नाथ कुळ्यात झाला रे. हा बघ यो धरीत यो बेकार माणूस हा.
ह्याच्यात टाकता की
धरला ना रे एवढं ह्या केला म्हणजे धरला ना त्यांनी. मळयो धरता हाताना धरला ना रे. गेलो ऐतो बघ ऐतो बघ गेलो
गेलो
ऐत्या दगडा लागी
गेलो गेलो पुढे गेलो पुढे गेलो हाय गेलो पुढे.
आई जाऊ धरलो होतो रे.
मारायचो तरी ना.
भेटली पण.
ऐतो ब ए असं चिमटेत धरी होतो ऐतो ऐतो.
यो अरे बाबा मासे धरणार होय मी.
हम्म हम्म चिमटेन.
मी धरलो होतो आता मासे.
चला घरी जाऊया. थोडा थोडा पाऊस पण पडायला लागलाय आणि गडगडतय सुद्धा. मित्रांनो घरी आलोय आणि ते बघा इकडे बघा, हे बघा कुर्ले
बघा.
हे तीन नंबरचो माल हा. तो दोन नंबरचो. हे थांब रे, हे बघा दोन नंबर माल, एक नंबर माल दाखवते.
तो एक नंबर बरं.
हे बघा एक नंबर माल हा. असले बघा ते.
अरे मासो काय तो? अरे मासो त्या
हे बघ, तो बघ मास होता हा तो.
तो भारी आहे.
हे बघा मासं पकडलेलो. हे आडवं कर. हे बघा केवढं बघा तो.
हो तो कुठे लक्ष या
फोटोशूट व्हायतच नाही ते बघ काय बघ. नवरा नवरी सुद्धा एवढं फोटोशूट नाही काढीत एवढे पहिल्या पावसातल्या कुर्ल्यांचं फोटोशूट चालू आहे. ह्योनीच तो खेळता का त्यांच्या वांगडा मगातपासून.
बाहेर येत बाहेर येतो.
चला हे गडगडता. चला
मी धरतोय थांब. दत्त्याचा बघ काय
एक वाजलो एक वाजलो एक वाजता घरी इला तरी अर्धोच वाळ केलो, पूर्ण नाही वाळ केलो. वाळ पिरोक आमका भरपूर आहे, लय वाळ आहे.
अरे डेंगरी मोडी धरतोय ना मी. धर धर.
तर चला मित्रांनो आज सुरुवात झालेली आहे, आता उद्या पण जांभे देता.
पहिलाच दिवस आहे,
पहिलोच दिवस आजचो.
पहिल्याच दिवशी काम तमाम.
तर आता पहिल्याच दिवशी मस्त साईज कुर्ले भेटले, ते एक मासं भेटलो, दोन तीन मासे गेले, एक हर गेलो. हे बघा आधी मासं दाखवते तुम्हाला.
काम.
काम पच्चीस. तर आता हे बघा यांचे फोटोशूट अजून संपतच नाही. तर आता व्हिडिओ इकडे एंड करूया. आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा. नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.